100% नियमामध्ये बदल होणार आणि शर्ती लवकर म्हणजे 6च्या आतच थांबवण्यात येतील आणि 3-4 नावनोंदणी बंद केली जाईल आणि ज्या व्हॉट्सअपच्या गाड्या आहेत ते 1च्या आतच पळायला पाहिजे, तरच कुठेतरी त्या गाड्या होतील.
बरोबर
कारण की प्रत्येक प्रत्येक गावामध्ये एक कुठेतरी बैलगाडी असायची, आता त्या ठिकाणी 10-10 गाड्या झाल्यात बैलगाडीवाल्या, अड्ड्यावाल्या काय करणार आहेत?
बरोबर आहे.
तर बैलगाडीवाल्या सर्व आहे.
बरोबर आहे. म्हणजे गाडा मालकांनी सहयोग करणं गरजेचं आहे.
100%. उसाटण्याला बैल आपला हरलाच नाही कधी उसाटण्या मैदानामध्ये, सुंदर आपला. आणि आज वाढदिवस आहे तर आज बैल म्हणजे बऱ्याच दिवसात आपला बैल जिंकला आहे आज. म्हणजे हरला बैल भरपूर वेळा हरला, पण आज बैल खूप चांगला पळाला.
का तर त्याच्या मालकाचा वाढदिवस होता.
हो, 100%.
आणि प्रसिद्ध गाडा मालक आतिदादा पाटील चिंचपाडा पालवेन यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
सुंदरचं 2 गुलाल झालं, पहिला एक सामना झाला, त्यानंतर अजून एक गाडी झाली, त्याविषयी सांगा ना माहिती.
पहिली गाडी आपल्या आवीदादाची होती, ती आमची बरोबर झाली. आणि आता ही आमची मैत्रीपूर्ण लढत वलभ पेन वलभच्या वाल्यांची होती, वादल बादल आणि फडकेपाड्याचा मारीबाई त्यांची गाडी झाली. इकडे गाडी सुंदर आणि दुडकी पळाली. दुसरी गाडी आपली विजय झाली.
दुसरी गाडी विजय. पहिली सामन्यामध्ये गाडी झाली ती मैदानामध्येच जमली होती का? काय बॅनरवर जमले?
हा, मैदानात जाऊया, चारी बैला सांगून जमली गाडी.
चारी बायला सांगून जमले.
हो.
आणि आज मला वाटतं उसरणे मैदानामध्ये सुंदरने आपल्या अंगावर 2 गुलाल घेतली, ते पण मला वाटतं तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्यात, काय बोलाल?
उसाटण्याला बैल आपला हरलाच नाही कधी उसाटण्या मैदानामध्ये, सुंदर आपला. आणि आज वाढदिवस आहे तर आज बैल म्हणजे बऱ्याच दिवसात आपला बैल जिंकला आहे आज. म्हणजे हरला बैल भरपूर वेळा हरला, पण आज बैल खूप चांगला पळाला.
का तर त्याच्या मालकाचा वाढदिवस होता.
हो, 100%.
आणि जसं आता तुम्ही बघतात खूप चांगलं नियोजन असतं तुमचं आणि सर्व मुलं पण सोबत असतात. दुसरी गाडी भले तुमची परली असेल पण तरी चेहऱ्यावर आनंद तोच, का तर सुंदर एक लाडका म्हणून तुमच्या दावणीला आलेला आहे. बघा, खूप मोठ्या आजारातून तुम्ही त्याला सावरून आज पलवतात, तर कुठेतरी तुमची ती परतफेड आज तुम्हाला वाढदिवसाचा त्यांनी एक भेट म्हणून दिले.
तर एवढी मेहनत आपण घेतली तर त्याचे उपकार तो पण ठेवणार नाही आपला, आणि तो 12 महिने आपल्या गुलाल देणार म्हणजे 100% देणार. आणि हा बैल गुलालाचाच आहे.
बरोबर आहे. गाडीवर ड्रायव्हर दोन्ही वेळा कोणी बसवलेला आज?
आणि गाडी आपल्याला कोण पण बसतो, पण सुंदरच्या गाडीवर जेव्हा कुणाल बसतो तो गाडी जिंकतात आणि कुणाला बैल 2 उड्या जास्तच पळतो.
बरोबर आहे. पहिल्या फेऱ्याला मला वाटतं दुडकी पलवलीला, दुसऱ्या फेऱ्याला
दुसऱ्या फेऱ्याला पण दुडकीत पळाला, पहिल्या फेऱ्या पण दुडकीत. आणि जे दुडकीचे मालक आहेत त्यांचे मी आभार मानतो का आपल्याला त्या बैलाला कधी नाहीच नाही बोलले. आपण जेव्हा बैल मागितलाय तेव्हा आपल्याला ते बैल दिलाय. आणि म्हणजे असं बैल आपला कमी बोलतोय, बरेच जण बैल देत नाही आपल्याला, पण त्याही आपल्या एका शब्दामध्ये बैल दिला, त्यांचे धन्यवाद मानतो मी पहिले.
बरोबर. एक खूप मोठं नाव पण आहे मुंबई बिंजोरला तुमचा, किंवा आज महाराष्ट्रभर तुमचं नाव आहे. तर दुडकीविषयी काय बोलाल? एक उभरता ताडा म्हणजे आज सुंदरमध्ये पळून कुठेतरी चर्चेत येतोय, काय बोलाल?
आता म्हणजे सुंदर म्हणजे चर्चेपेक्षा दुडकी आता चांगला म्हणजे फॉर्ममध्ये बैल आहे, पब्लिकने पळतो आणि आपला बैल थोडा बॅकफुटवर आहे. आता एक जसा जसा मैदान पळत जाईल तसा तसा बैल आपला गुलालात येईल.
आणि त्यांची पण कुठेतरी एक मिनी मुलाखत घेतली की गाडी आम्हाला पुरं कंटिन्यू पळवायला काही हरकत नाही, कारण जे मालकांची इच्छा आहे की आम्ही गाडी कंटिन्यू सुद्धा करणार आहे. काय बोलाल?
नाही जसं गाडी गुलाल आहे तसं पळणारच आहे बाबा,
बरोबर आहे,
त्याबद्दल काय वाद नाही.
बरोबर
आणि त्यावेळी कधी पण बैल मागू दे आपल्याला, आपण त्यांना बैल कधी पण देणार, कारण की त्यावेळी आपल्याला बैल दिला आहे एका शब्दावर, तर आपल्याला त्यांना देणंच आहे बैल आणि ते देणारच 100%.
बरोबर आहे. आज मुंबईचं मला वाटतं इथं एकच मैदान होता, हा मैदान, आणि मैदानामध्ये एकच अनाउन्समेंट ऐकायला मिळत होते. आज अतीश पाटील यांचा वाढदिवस आहे आणि आज मला वाटतं जेवढं पण गाडा मालक जमले असतील तुमच्या ओळखीचे असं घेऊन असं सर्वांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या असतील, त्यांच्यासाठी काय बोलाल?
सर्व शुभेच्छा दिल्या आणि पब्लिक म्हणजे जे आपले मित्र आहेत बैलगाडी क्षेत्रातले, हाकलणार असो, सोडणार, बघणार, म्हणजे एवढं आपल्या प्रेमाला वागतात आपल्याशी. शर्ती क्षेत्रामध्ये आपल्याला एवढा प्रेम भेटलाय, त्यामुळे आपल्याला बरं वाटतं म्हणजे.
बरोबर आहे,
आणि काय असलं तरी म्हणजे कुठं कार्यक्रम असला तरी आम्ही शर्तीला येतो, कारण की आपली प्रेमाची भावाची माणसं सगळी अड्ड्यामध्ये वाट बघत असतात आपली.
बरोबर आहे. आणि सोबतीला आज मुलं पण आल्यात का, काय बोलाल?
सुट्टी असेल त्या दिवशी मुलं सकाळीच बुटा बिटा घालून रेडी असतो मुलगा, आणि बैल धरायला हिलाच लागते ना सुंदरला.
सुंदरला काय बोलशील दीदी, आज पप्पाचा वाढदिवस आणि सुंदरने गुलाल मिळून दिलाय, काय बोलशील दोन शब्द? चांगला वाटला का? बघा मुलीला पण आनंद झालाय. आता अति दादा आज खूप एक चांगला असा मुद्दा घेतो. आयोजकांनी बघा ते 10-10चा लॉट घेतलेला, भरपूर गाड्या मालकांच्या मुलाखती झाल्या की चांगला असं म्हणजे आयोजन केलेलं आणि हे नियम पण चांगले होते, काय बोलाल?
बघा गाड्या भरपूर झालेल्या आहेत, आयोजक त्यांच्या परीने मेहनत करत असतात, पण गाड्या मला जरा कुठेतरी कमी पडतात मला तर असं वाटतंय. कारण की जमलेल्या गाड्या जर तुम्ही 3-3 वाजता हाकल्या असेल तर हे चुकीचं आहे. तुम्ही एकच्या आधी त्या गाड्या व्हायला पाहिजे, तर कुठेतरी शर्ती व्यवस्थित होतील. आणि एवढा चांगला नियोजन असतो उसाटणा कमिटीचा, तरी पण शर्ती होत नाही.
आणि जसं आता तुम्ही सांगितलं की जमलेल्या गाड्या पलवायला लेट करतात, तर तुम्ही काय मेसेज देणार? आणि यावर्षी संघटनेचं जेव्हा आपली वार्षिक मिटिंग होईल, काय नवीन नियम यायला पाहिजेत का लवकर मैदान चालू होण्यासाठी?
100% नियमामध्ये बदल होणार आणि शर्ती लवकर म्हणजे 6च्या आतच थांबवण्यात येतील आणि 3च्या आत नावनोंदणी बंद केली जाईल. आणि ज्या व्हॉट्सअपच्या गाड्या आहेत ते 1च्या आतच पळायला पाहिजे, तरच कुठेतरी त्या गाड्या होतील.
बरोबर
कारण की प्रत्येक गावामध्ये एक कुठेतरी बैलगाडी असायची, आता त्या ठिकाणी 10-10 गाड्या झाल्यात बैलगाडीवाल्या. अड्डेवाला काय करणार आहेत, तर ते बैलगाडीवाल्यावर सर्व आहे
बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे गाडा मालकांनी सहयोग करणं गरजेचं आहे आयोजकांना.
100%.
आणि सुंदरची सुट्टी झाली आज, सुट्टीविषयी सांगा ना.
आता सुंदरची सुट्टी, आता भाऊ नव्हता नाही तर भाऊच सुंदरची सुट्टी करते. मग दुसऱ्या फेऱ्याला आपला केशवदादा आणि हरीशदा याही सुट्टी केली. आज दुसऱ्या फेऱ्याला बैल खालनच जोरात निघाला. आणि असं काय नसतं, माझ्या गाडीवर कोण पण ड्रायव्हर कोणी पण असू दे, आणि आमचा बाल्या मामा कधी पण कुठला पण बैल असू दे, बाल्यामा पहिले असतो, त्यालाच पहिला मान दिला जातो.
बरोबर. बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी म्हणजे असं ठराविक लोकांना तर सर्वांसाठी अतीश शेठ पाटील आहे.
नाही नाही, आपल्या गाडीवर कुठला पण ड्रायव्हर बसतो आणि कोण पण सुट्टी मेकर असतो.
बरोबर आहे. पुन्हा एकदा आता व्हिडिओ थांबवतो. वाढदिवसाला तुम्हाला पण जायला वेळ होईल. वाढदिवसाच्या पुन्हा एकदा अशा खूप शुभेच्छा आणि बैलांनी तुमच्या एक चांगलंसं नाव करावं तुमचं.
100% आता एवढ्या आजारातनं वाचला आमचा बैल, तर गुलाल तो घेणारच. आणि मुलाखत घेतली होती भाऊ, तुला धन्यवाद. पहिले तुझ्या यूट्यूब चॅनलपासून आम्ही पसर होऊ, जगभरात आमची मुलाखत जाईल, त्याबद्दल तुझं पण धन्यवाद.
धन्यवाद.